सुशांत शशिकांत रावराणे यांचा मुलगा शिवांश रावराणे हा छोटा स्केटिंग खेळाडू असून दुर्गा दिलीप गुंजाळ हे देखील इंड्युरन्सचे चॅम्पियनशिपचे खेळाडू आहे. समाजकार्याबाबतही रावराणे परिवार सदैव पुढाकार घेत असून नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी ठिकठिकाणी दानधर्म करीत असतात. यंदा त्यांनी एक वेगळा उपक्रम हाती घेत लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमातील मुलांना व ज्येष्ठांना आवश्यक असलेले चांदरी रंग टॉवेलसह जीवनोपयोगी वस्तू भेट स्वरूपात वाटप केले. या उपक्रमाची माहिती माननीय योगेशजी कोरे सर, अध्यक्ष इंड्युरन्स वर्ल्ड पुणे, माननीय Dasharath Band sir, endurance world international coach Thane, तसेच श्याम सर चौधरी दुर्गाचे गुरुवारी इंटरनॅशनल कोच व अध्यक्ष विसा स्केटिंग अकॅडमी लासलगाव यांनी दिली आहे. दानकार्याच्या वेळी मयुरीताई रावराणे व सुशांत रावराणे भावूक झाले आणि पुढील काळातही अनाथ वृद्धाश्रमासाठी लागणाऱ्या सर्व गरजांमध्ये मदत करण्याचे आश्वासन दिले. विशेष म्हणजे छोटा शिवांश आश्रमातील मुलांबरोबर खेळून आनंदित झाला. या सामाजिक उपक्रमाचे अनाथाची व वृद्धाची माय हरिभक्त परायण संगीतामाई गुंजाळ यांनी विशेष कौतुक केले. त्या म्हणाल्या की आपल्या मुलांचा विचार करून रावराणे कुटुंबियांनी ठाण्यावरून येथे येऊन मुलांना सकाळचा नाश्ता, वडापाव तसेच दुपारचे जेवण स्वतःच्या हाताने वाढून खाऊ घातले. हा अतिशय आनंददायी क्षण आहे. कार्यक्रमानंतर आश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ सर यांनी रावराणे परिवाराचा सत्कार करून संस्थेच्या कार्याची माहिती दिली आहे व मनपूर्वक आभार मानले. रावराणे परिवाराच्या या सामाजिक बांधिलकीचे लासलगाव परिसरातून कौतुक होत आहे.
अहो मी जाडो बोलते मी खाऊन आलो त्याला.
देवाय ते नमः. अच्युतं केशवं विष्णु सत्यं जनार्दनं नारायणं चैमेकम् अष्टकं नाम शुभं केशवं केशनाशाय दुःखनाशाय महादेवा श्रीहरि पापनाशाय गोविंद मोक्षदायकं.
त्याकडे नाही डायरेक्ट सांगला आता.
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपा मंत्रमूलं गुरुरूपा गुरुर्वाक्य मोक्षमूलं गुरुपूजा पूजा सतंत्र सत्य सत्यकं परपरा अन्यथा संनाशी तमेश नमः तस्मा कर्ण भावे नमः. रक्षि रक्षि महेश्वरा रक्षि रक्षि जनेश्वरा रक्षि रक्षि परमेश्वरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी तुम्ही इथे आलेत, आम्हाला खूप आनंद वाटला. मी तुमचे मनस्वी आभार मानते. धन्यवाद.
आणि हे आणलंय तो मग खेळायचं काय सांग ना. आम्ही जिथे जिथे असेल तिथे तिथे शिवांश आणि मी खेळण्यासाठी एकत्र येत असते. तो पण छोटा खेळाडू आहे.
Report, Nashik Lokshahi news, Nashik.